छत्रपती संभाजी महाराज जयंती या ठिकाणी शिवकर्ण स्टेशन रोड येथे आम्ही गेले आठ वर्ष झालं साजरी करतोय. याही वर्षी मोठ्या थाटामाटात या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज जयंती साजरी होते. आजच्या या छत्रपती संभाजी महाराजांच्या मूर्तीचं पूजन मंगळवेढा कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन सोमनाथ मालक आवताडे तसेच भैरवनाथ शुगरचे चेअरमन अनिलदादा सावंत यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी झालेला आहे. आई तुळजाभवानीचा आशीर्वाद सोबत घेऊन छत्रपती संभाजी महाराज, शिवाजी महाराजांनी जे कार्य केलं तीच मूर्तीची आम्ही स्थापना या ठिकाणी केलेली आहे. अशी थीम शिवभक्त प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित केलेली.
पुण्यश्लोक छत्रपती संभाजी महाराजांच्या जन्मोत्सवानिमित्त सालाबादप्रमाणे याही वर्षी शिवभक्त प्रतिष्ठानच्या वतीनं ती तीनशे सव्वीसावी जन्मोत्सव सोहळा मोठ्या थाटामाटात साजरा होत आहे. यंदाची आमच्या उत्सवाची थीम आहे धर्मसंस्थापनेसाठी स तुळजाभवानी मातेचा आशीर्वाद छत्रपती संभाजी महाराजांना मिळून स्वराज्यासाठी त्यांनी जो यत्न केला होता त्या यज्ञाची प्रतीती म्हणून हा जन्मोत्सव सोहळ्याची थीम आम्ही तुळजाभवानीची मूर्ती आणि सुशोभीकरणाचं काम हाती घेतलेलं आहे.